बोला.
अंजना, अगं मी काय म्हणतोय, मी जेव्हा तेव्हा तुला फोन केला का तुझी पोरच फोन उचली ती.
हं. काय म्हणता? हं.
हां,
मग आता मोबाईल घरात असल्यावर उचललंच ना.
मग तू कधी ते आणून?
हा, फोन आला विचारते मला कोणाचा फोन आहे, काय फोन आहे.
हां हां ना, पण तिला काही माहीत नाही ना आपलं.
हा. नाही विचारलं होते मी, सांगितलं म्हटलं आपले ते आहेत थोडे लांबचे ओळखीचे आहेत म्हटलं.
हां ना, बरं आता बाय, आता आपलं आहेच आहे, आपल्याला माहिती बघायला, बरोबर ना?
हं. हं. हां. हं.
आज जगात काही काय कोणाला माहिती करेल नाही आपण किंवा काही नाही, बरोबर.
हो. हां.
बरं एक करते का मग तू?
काय?
तूही पोर देते का मा पोराला?
पोरगी देऊ तुमच्या पोराला?
हा, कारण काय होईल माहिती का अंजना, आपण आहे ना जवळ येऊ वाकील, म्हणजे या गोष्टी नाही एकत्र आपले संबंध झाले ना, तुही पोरगी मा पोराला जर दिली हां तर मग आपलं येणं जाणं जास्त राहील.
हां. हां. बरं बरं. हां. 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 हो हो, तुमचं बी.
तू माझ्या घरी येऊ शकते, मी तुझ्या घरी येऊ शकतो ना, म्हणजे आपल्या कोणी डाऊट घेणार नाही ना.
हो हो हो. हो हो हो. नाही, बरोबर आहे, चालेल.
काय म्हणते?
हो.
हां, बरोबर आहे ना?
बरोबर आहे. हो.
तर मग माझी एक इच्छा अशी आहे बा, तर आपण करू संबंध बा असं.
करून हं. करून घ्या ना मग. कसं आहे, तुमचं बी येणं जाणं चालू असेल इकडं माझ्या इथं आणि माझं बी येणं जाणं तुमच्या इथं.
हा, ये बघ, म्हणजे तुझ्या पोरीला डाऊट यायला नको आणि माझ्या पोराला डाऊट यायला नको का तुमचं लपड आहे म्हणून, का प्रेम आहे म्हणून, बरोबर की नाही?
हं. चालेल. हो. हं, हं.
असं म्हणजे डोकं लावलं की नाही मी?
बरोबर डोकं लावलं.
आणि मग आता काय करू मी ना, तू आधी ना तू तो पोरीला विचारून पाय.
मग कधी करायचं, काय करायचं? हं. विचारून पाहू का?
हा, पोरगाला बरं बरं का मावला.
हा, त्यांच्यावर आहे आता, एकामेकाला पसंत पडले का आपण उरकून टाकू.
हा हा हा, आणि तसं मी पण आहे ना माझ्या पोराला विचारून घेतो.
हा. हं. चालेल.
हां, मग काही टेन्शन नाही, म्हणजे एकदा संबंध झाला ना मग कवाय बाय तो का मी 8-4 दिवस राहिलो, काही टेन्शन आहे का?
हा. हं. हं. हा हा, काहीच नाही.
आणि तू मा का आली त्यांना सेपरेट रूम राहील, आपल्याला सेपरेट रूम राहील, आणि तो का आला तर काही टेन्शनच नाही.
हा. हा. बरोबर आहे.
<laughs> तू पोर मा पोराक राहील नांदायला, मग मी तो का आला तर 8-4 दिवस तो राहत जाईल.
मग तुम्ही काय, माझी पोरगी माझ्या शब्दाच्या पुढं नाही आहे, माझं ऐकल ती.
ऐकल ना?
आणि तुम्ही एकदम माझ्या मनासारखं बोलले का आपलं येणं जाणं चालू राहील, मी तुमच्याकडे येईल, तुम्ही माझ्याकडे येशाल, तुम्ही इकडे राहशाल, मी पण तिकडे एक दोन दिवस राहील.
हा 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 हा, म्हणजे लोक लोकांना कळणार नाही का बाबरावचं आणि आजीचं काय चालू आहे म्हणून, बरोबर आहे की नाही?
चांगलं आहे उलट. म्हणजे प्रेमाला. हं. बरोबर आहे. नाही. बरोबर आहे.
आता समज झाला ना, नाही ते ये बाई म्हणतील ऐक नाही.
हं. याई बाई मग बरोबर आहे, एकदम मस्त बोलले.
आणि मग मग आता मी बाय माय पोर आहे ना, माझ्या शब्दात पुढे नाही.
मग आपण, हा ना, तुम्ही काय करा, तुम्ही पोराला घेऊन या.
हा, मा पोर म्हणशील दादा तुम्ही तर लय भारी काम केलं.
हो का?
हा, आता लग्नाची वय आहे ना मा पोर, ते सारखं मध्ये राहत दादा मला पोर पा, मला पोर पा.
हां हां.
पण मी त्याला काय म्हणलं माहिती का, हाय भाऊ थांब, मला आहे ना पुरीच्या आईला विचारावं लागेल.
हां. बरं बरं, मग तुम्ही काय करा, पोऱ्याला घेऊन या.
हा हा
आणि मी पण पोरगीला सांगून ठेवते.
हा हा ना,
आणि तिला सांगेल का ते ओळखीचे नाही दाखवावं लागणार आपल्याला, ओळख तुमच्यासोबत ओळख आहे बा असं नाही सांगायचं.
हा सांग ना, तो तिला म्हणायचं तो पप्पाची मावस भाऊ या सांग.
पप्पाचे मावस भाऊ सांगायचं.
हा सांग, म्हणजे जवळ येऊन आपण आणखी म्हणजे नात्यातलं नातं आहे बा.
बरं. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मग असं सांगते. चालेल चालेल, मग असं सांगते मी.
हा? हा हा बस.
तुझे काका जे म्हणत आहे म्हणा, मग असं सांगते है ना.
हा म्हणजे तिला कळणार नाही यांचं काय. बरं मी काय म्हणतो, आज आलतो तर मग चल ना, आज कुठेतरी चल ना.
चालेल चालेल. हां. कुठं?
चल कुठेतरी चांगल्या कामाला आहे बाय.
नाही, आता कुठंच नाही, तुम्ही आता घरी जा.
नको येडपान करू, ऐक.
आणि आता ऐका ऐका, तुम्ही ऐका, आता आता कुठंच नाही, आपण असं मस्त आंब्याच्या झाडाखाली आलेलो आहेत.
हा.
इथं मग आता कसं आहे रानात, ऐका ना, ना रानात कसं आहे, येतात जातात वगैरे येतात, त्याच्यामुळं काढून घ्या ना मग, घ्या ना तिथून.
मग येडच बिल काय, येडच बिल घ्यायचं का? हा. बरं मग एका दोन आंबा तरी दे मग मला. नाही नाही, पिळून खायला.
घ्या ना मग, हे काय आंब्याचं झाड आहे, घ्या तोडून वावरा.
आता वर कोण चढल?
पडल पडल वरून, वरून पडल बिडल पा, वरून पडलच का तुम्ही येईलच बा.
वर कोण चढल आता तूच सांग बरं. पण द्या द्या रे तू तू दे ना, असं करणार.
तुमच्याकडून येईलच तो बा, इथून वरून पडल.
अगं तो आता दे.
आता नाही का लय होते, आपण जाऊया, आपण आपल्याला काम आहे.
कुठं नाही नाही, आईच नको ना दे.
तुम्ही नाही, तुम्ही काय करा, पोराला घेऊन या घरी, मी पण तिला सांगून ठेवते.
अगं खाला असते एखादा आंबा दे.
आंबे वगैरे नाही हे बाई, इथं वरती असं चढा बरं वरती.
अगं इकडं कोण आहे पाहायला तरी?
हे काय इथं वरती चढा, वरती चला.
अरे एवढं वर नाही चढत मला. नाही नाही, मी खालची खालीच बरं आहे.
चला वरती चला. नको, चला मग आपण आपल्याला जायचंय.
बरं मी काय ऐक ना, ऐक एक पप्पी दे ना.
हा.
आता पप्पी तर दे.
नाही नाही, ते रिकाम नाही, इथं नाही का रानात आहे शेणा आमल्या पण रानात आहे, रानात आहे, शेणात आहे.
अगं अगं पप्पी, अगं पप्पी आजी. हा इकडं कोणीच नाही, ऐक.
नको नको, चला चला ना, आवरा आवरा पटकन चला.
आजी ऐक. बरं मी काय ऐक ना आजी.
उठा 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 पटकन चला, आपल्याला जायचंय रानात.
हा मी काय तू आहे ना पोराला विचारून घे, मी लगेच पोराला सांगतो. मग पोराला घेऊन येतो मी.
चालेल चालेल चालेल, हा चालेल, हो चालेल, चला मग.
हा चालेल ना? बरं कधी भेटशील मला परत? थांब ना, मला कधी भेटशील?
आपल्याला उद्या कधी भेटशील मग? आपण नेहमी नेहमी आता भेटतोच ना आपण.
अगं पण अरे लग्न वय, त्यांचं लग्न वय परत आपला व्हायला पाहिजे ना काहीतरी.
हा. हो, मग आपलं बी व्हायला पाहिजे ना, आपल्याला आधी त्यांचं करून देऊ, मग आपण तेव्हा जाऊ.
आपण अगं म्हणजे आपण आहे ना लग्न करायला मूडमध्ये राहू.
हा हा, म्हणजे लग्न करायचंय का आपल्याला?
हा आपल्याला नाही हे तो पुरीचं मा पोराचं.
मग हा, मग तेच बोलते मी तुम्हाला.
मग मूड आपण मूडमध्ये पाहिजे ना.
हा, मग तुम्ही पण आधी घेऊन तर या त्याला घरी, काय काय मला पोरगीला बी तर विचारून घेऊ द्या, काय म्हणते काय नाही.
यायला बरं घरी कोणीच नाही तवाले.
हा चला, हा चला पटकन.
चाल पण निवांत चल. काय रे बसला का काय? काय जांभळा देतो ना, आळ आळस देतो हा?
काय करू मग?
झाले काम आवरले का?
हा.
ते एक ठिकाणी गेलो पोर पाहायला.
कोणाला? तुम्हाला?
आता मला काय आला, आता मा वय राहिले का लग्न करायचं?
मला ना.
हा तुला पाहायला गेलतो.
हा, मला वाटलं तुम्हाला.
हा
बघितली का मग?
हा बघितली एक पोरगी.
हा, नुसत्या पोरीच बघा. हा,
मग काय बघू तुला मग
10 पोरी झाल्या तर आतापर्यंत बघितल्या, एक तरी जमलं का?
मग तू आधी घाण करून ठेवेल त्या. आधी घाणी करून ठेवतो.
काय घाण केली?
त्याने विचारलं का बाबराचा पोरगा आहे का, बस लगेच माग सारखा त्या तिची आई वापरते.
हा, तुम्ही हे बघा, बोलायला नका लो मला.
अरे तुला इतके घाण करून काय उसात जायचं काय बाहेर यायचा? हा
माझे पहिले लपडे काढू नका, मी आता सुधारलेलो आहे.
अरे
हा, मी ऊसात जात नाही, मकात जात नाही, सगळं बंद केलंय जायचं आता.
तो ना
हा.
हा.
त्याच्यामुळे 10 पुरी नाही मारल्या तुला.
तुम्ही शांत बसा.
हा, शांत बसा.
बाप आहे का दुश्मन आहे तुम्ही माझे?
अरे पण माझे हात पाय थकले तो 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 तुला पुरी पाहता पाहता.
पोरगे बघा, माझे हातपाय थकाच्या आधी मला लग्न करू द्या.
बरं, आता काय करू, एक पाहिली तर जाऊन येऊ आपण.
हा. चांगली का?
पोरले बरी आहे.
हा का?
नुसतं चितारच आहे.
हा.
हा.
मग जाऊ ना मग आपण.
पोरीच्या आईवानी पोरण, पोरीच्या पोरीवानी आई.
तुम्ही कधी बघितलं?
आता मग जा, आता चहा पाणी घेऊन चालू तिथून.
हा का? जमन ना मग, जाऊ आपण.
हा, आता काय करू?
हा, जमन ना पण.
त्यांनी ना मला आहे ना, ते म्हणा पोराला घेऊन या. त्यांनी आता आंबरासाच कार्यक्रम ठेवलाय.
हा.
मग आंबरासही खाऊ आणि पोरगी पाहून येऊ.
जमन ना.
हा?
आणि जर पोरगी मला आवडली ना, हा?
हा. हा.
लगेच 2-3 दिवसात उरकून टाकू लग्न.
हा हा, मग कसं आहे, पोरीच्या आईला तू जर पास झाला का आपण लगेच तिसऱ्या दिवशी बाहेर उडून टाकू.
नाही तर लोक काड्या करते. एक तर लय लोक कड माय उसात जाताना व्हिडिओ येत, मकत जाताना व्हिडिओ येत.
हा. मग ते लगेच दाखवते.
मग ते लगेच तिच्या आई बापाला दाखिले मग.
नाही, बाप नाही तिला.
बाप नाही का?
आईच हा.
आणि आईला जर ते व्हिडिओ पाठवले, मग काय करायचं त्या पोरीच्या?
नाही नाही, कोण नाही पाठवणार त्याच्यामुळे.
घोटाळा होईन.
टपक्यान करून टाकू.
हा.
फक्त एक रात्रभर जाऊन देऊन दुसऱ्या दिवशी लावून घेऊ.
जमन ना.
हा.
रात्र नाही जाऊन द्यायची, त्या दिवशी करून टाकू रात्रीच.
हा, मग काय गेलो आमरस खायला का त्या दिवशी लगेच ठरवून टाकू.
हा.
हा.
आणि कोणाला सांगू नका तुम्ही हं?
आता मी म्हणजे महापौराचं लग्न करायचं, मी सांगत नसतो का?
हा. नाही एक तर लई बदनामी झाली माझी पहिली गावात.
काय कोणी अबे, कोणी पाहुणे रावळी बोलायची नाही.
हम्म.
काही नाही, घ्यायचं बारवर मर्जी.
जमन मग.
हा.
लगेच जायचं.
हा, लगेच जाऊ ना आता. मग काय, त्यांचा आता स्वयंपाक पाणी झालं असेल.
पर हा.
ते म्हणे या लवकर.
चला चला.
हा, चल भाऊ.
चला. हा बाय.
हा.
फायनलच करून येऊ हा. हा, चला.
हा हा.
अजून पाहुणे आले नाही, केव्हा येतात काय माहिती. टाइम पण भरपूर झालाय. पूर्वा, झालंय का बेटा?
हा आई, झालं ना.
आवरला का तू सर्व?
हो, उरकलं.
तुझं झालंय का सर्व आवरून?
हो, झालं.
हा, आमरस वगैरे सर्व झालंय ना?
हो, सगळं करून ठेवलंय.
हा.
मी म्हणते कोण आहे पण?
अगं ते नाही का तुला सांगितलं होतं ते काका वगैरे बुवा लांबचे, तुझे पप्पांचे मावस भाऊ लांबचं सांगितलं नव्हतं का तुला मी? ते येत आहेत, त्यांचा पोरगा वगैरे ते दोघंचे दोघं येऊ राहिले.
हा हा हा.
ते अजून आले नाही, टाइम भरपूर झाला ना गं.
अच्छा. हम्म.
हा.
मग बघावंच का पाहुण्यांना?
हा मग. आणि आहे ना, तिथं काही बोलू नको बरं का.
का?
असं गपचूपच बसशील, नाही तर तू जाशील एक दोन शब्द वाढवा बोलून बरं का बाई, एवढं करशील.
का नसतं बोलायचं का काय?
हा.
नसतं बोलायचं का?
नाही, त्यांनी काही विचारलं ना फक्त त्यांच्या हाला हा लावशील, नाही तर तू वाढवा बोलशील तर ते काय म्हणतील, पाय बा पोरगी लय चरचर आहे.
हम्म.
हा.
हा, नको तुझं नाव खराब होईल ना.
हा, त्याच्यामुळं येतीलच ते आता.
हम्म. नाही बोलणार. हा.
तर म्हणतो आपण पटपट त्यांना जेवायची सोय वगैरे करून घेऊ पटक्यान. हम्म?
बरं मला सांग, कशी दिसतेय मी साडीत?
एकदम मस्त, छान आवडशील तू.
हा.
हा, एकदम मस्त आवडूनच जाशील तू आता त्या मुलाला ना ना.
<laughs> हम्म. तेच. हम्म.
चल मी बघते त्यांना बाहेर वगैरे, तू तोपर्यंत आवर.
हा हा.
चल.
चाल, जातो.
हो.
चालू बरं यार. हे बघ, हे घर आहे पाय. ए अंजली.
हा, आले का?
हा, आलो ना, ये.
गाड्या बिड्या सापडल्या होत्या का नाही?
मग एका मोटरसायकल आलो ना.
हो का? बरं, बसा.
तुम्ही इथं कसं काय आणलं मला?
हा?
बसा बसा ना.
बसायला नाही आलो मी.
मग?
मग?
तुम्ही इथं घेऊन कस काय आले?
अरे तू पोरगी पाहायला आलो आपण.
पूर्वा?
आणलं तर आणलं, इथं आणलं का मला?
मी तर काय झालं त्यांना?
हे बाई, काय झालं?
हा,
काय झालं?
सगळ्या गावात चव घालून ठेवली तुम्ही, सगळ्या गावाला माहिती तुमचं लफड आहे.
बाई.
आणि यांची पोरगी करू का मी? हा, हे बघा,
अरे तू पोर तर पाय अगोदर. तुला तिच्या त्या भरपूरच्या आयुष्य काय करायचं तुला?
म्हणजे ती त्या पोरीची आई लपडेवाली. हा,
हा?
लफडा बिफडा नाही आमचं आलं. आणि तू काय बोलताय असं?
अरे प्रेम आहे.
काय बोलताय पोरगा?
काय काय बोलत?
तुमचं वय राहिलं का प्रेम करायचं?
हा, लफडे.
लपड आहे तुमचं, सगळ्या गावाला माहितीये. हा, यांची पोरगी तशीच असणार आहे, यांच्यासारखी लपड्यावाली.
ए, काय बोलतोय हा?
अरे नाही रे नाही. अरे पुरी बाप वारून जाईल, पोर लय खानदानी पोरगी.
तुम्ही शांत बसा, मला माहितीये ना तुमचा फायदा बघू राहिले तुम्ही. मला आत्ता डोक्यात आलं.
तू असं काट पट्टा केला
कसला फायदा?
हे बघा,
यायचा नालायक जावा तिची का?
मी तुमचा एक शब्द ऐकणार नाही.
हा, पोरगी तर बघून घ्यायची.
म्हणजे यांची पोरगी माझ्या गळ्यात घालायची आणि तुम्ही मोकळे भेटायला.
काय आला?
हा, 8-8 दिवस मुक्कामाला जातात.
मला वेळ आहे का?
काय बोलताय पोरगा?
वेळ आहे ना तुम्हाला?
काय बोलतो म्हणा पोरगा?
यायला काय सटकल सटकल डोक्याचा पाणी.
माझ्या शब्दाच्या पुढं नाही म्हणते पोरगा. किती बोलतोय पोरगा?
तुमचं ठरलं, तुमचा प्लॅन झालेला असणार आहे.
कसला?
म्हणजे एकदा काय आमचं लग्न झालं तुम्ही मोकळ्या 8-8 दिवस मुक्कामाला यायला.
हा,
तुला काय माहिती आता प्लॅन झालाय?
नाही, मला माहितीये ना तुम्हाला
तू खाली बस, बस खाली बस.
आधी पोरगी बघून घ्यायची
मला बसायचं नाही.
पोरगी बस.
काय काय नाही
हे बघा,
ए अंजली, पोरीला बोलव.
पुढचं बघ. हा
ए बस खाली बस.
मी लपड
पूर्वा, पाणी आण,
अरे बस आहे पाणी. याच्या आईचा याच्यामुळे तुला 10 पुरी दाखवले म्या.
पाणी घेऊन ये पाणी.
फुकट नाही पास करती.
जाऊ दे, चल जाऊ दे. पाणी वगैरे काय त्यांच्या आधीच किटकिट चालू आहे, बस.
काय झालं? कसलं का?
काय नाही काय नाही, बस बस.
काय नाही, आता काहीच बोलायचं नाहीये, बस.
अरे पाय. ही बाई, ही पोरगी पाय.
पोरगी भारी आहे पण मला करायची नाही.
मग तुला पुरीच्या आईशी काय करायचंय?
तुम्हाला काय करायचं?
म्हणजे तुला पुरीशी मतलब आहे ना?
तुम्हाला हा, सगळी चव घालून ठेवली.
पोर चांगली आहे ना?
हिच्या संग जर लग्न केलं सगळे म्हणते हा पोरीच्या आई संग बापच लपड आणि पोरी संग पोरच लपड.
अरे मी काय कोणालाच माहिती करायची नाही आपण. तुला पोरगी पास आहे का मला काय?
लफडं वगैरे नाही आमचं आलं बर का.
आमचं फक्त हा
लफडा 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 बोलायचं नाही. हा, शब्दाच्या पुढे जात नाही म्हणे पोरगा. आणि काय किती भारोळ बोलतोय हा.
यायची रे अवतारी.
लोक नाव ठेवते मला शेण घालतेन.
अरे बाबा ऐक, तुला पोर जर पास झाली ना तो रात्रीतून लग्न वाजून टाकी.
हा,
तू कोणाला माहिती नाही करायचं काहीच नाही.
मला करायचं नाही, मी तसं राहीन बिगर लग्नाचा, पण मला लग्न नाही करायचं.
अहो, मग लग्न नाही करायचं तर इथं कशाला आले मग तुम्ही?
हे घेऊन आलेत मला.
आई, हे काय बोलताय?
अगं ते ओळखी असं बोलायचं नाही बर का, बिलकुल
तुझं पण असं ना बाहेरच्या लोक काहीतरी
ए पर्या,
बोलायचं नाही. माझ्या पोरगीविषयी बोलायचं नाही, नाही तर दात तोडून आता देईल डायरेक्ट.
तसं नाही शेवटी. हो, संस्कार असते तर.
संस्कार नाही, माझे संस्कार कसे मी दाखवून देईल मग. माझ्या पोरगीचा विषय बोलायचं नाही.
हे बघा, तसं नाही, तुम्ही तसे आहेत, ती पण असू शकती.
तुम्ही तसेच म्हणजे तुझा
हा हा,
अरे ती बाई लय भारी तुला, ती बाई लय भारी तुला.
मग मी बोलू का
मारी.
बाय
तुला मग काय बोलायचंय तर?
तुमचा काय संबंध आहे मला बोलायचं?
हा बोला,
हा,
हा, आणि माझ्या आईला बोलायचं काय संबंध आहे तुमचा?
त्या कशी असू तुला काय करायचंय?
तुला माहितीये का? थांब, थांबा, तुम्हाला माहित, तुला माहिती आहे माझ्या बापाचं अन तुझ्या आईचं लफड आहे?
काय माहितीये? काय?
तुला माहितीये का?
नाही ग, ते डोक्यात गेलेला पोरगा आहे तो.
सगळ्या गावाला माहितीये. तुला माहितीये का?
नाही नाही, असं काय नसल.
हा.
नसल काय?
बरं बाई, मी फोन करायचं, तू फोन उचलायची बरोबर?
हो.
मग तुला का तुझ्या मम्मीकडे नेऊन देत होती का नाही?
बरं, एक कोण आहे, कोण आहे, कोण लागतंय?
आणि मग काका आहे मी तिचा.
ते काका ते लांबचे नाही का सांगितले होते मी?
अरे काय याचा काका अन कोण? हा,
अगं तुझ्या पप्पाचे मावस भाऊ नाही का मी?
हा, लांबचे नाही का सांगितलं मी तुला?
आणि मग
तसं काही पाहुणे रावळे काहीच नाहीये. तुला खोटं बोलली असं नाही.
मग?
हा,
ए बाबा, तू काय इथं आमच्या भांडण लावायला आलाय का?
ए बाजा का गपना गपना, पोर चांगली आहे.
पटलं तर हो म्हणणी, तर मग जा इथून. काय बिना खाय प्यायचे यांना पाठवून देऊ आपण. कुठल्या कुठं बोलतोय पोरगा?
कुठलं कुठं काय?
मग
ही पोरगी कोणाची नेमकं पण?
कोणाची म्हणजे तिच्या
काय
नेमकं
बापाची ना.
तुम्हाला काय लाज लज्जा शरम सगळी विकली का तुम्ही?
तुम्ही
काय बोलताय समजतंय का?
तसं नाही, ऐका ऐका ऐका, जेव्हा लग्न झालं यांचं, म्हणजे तुझ्या मम्मीचं,
हा हा,
हा.
तेव्हापासून यांचं लफड आहे.
लफडा कशाला म्हणतो तुला कळतंय का?
अरे लपडा काय
हा बरं, हा बरं,
तुझा अरे लफडं लफडं बोलू नको. तुझे काय उसातले खेळ सर्व माहिती आहे मला बर का.
काय माहिती?
माझ्या फोनला आहे ना आधीच येऊन गेलेले, आधी आहे ना माझ्या फोन आधीच व्हिडिओ आलेले आहेत.
त्या बाय आता
आता म्हणता आता तुझं रेकॉर्ड काढू शकते मी. तू शिस्तीत आलाय ना तर शिस्तीत बोलणं कर.
पाहिलं ना आता.
इथं लफडे लुपडे बोलू नको, नाही तर चल निघ इथून, जसं आला तसं निघ. तुझ्या बापाला बी उचल इथून.
यासाठी यासाठी आणलं का मला?
अरे मग बरोबर आहे, तू काला पुढचं बोलतो?
हा,
आहे ते करून घे.
चल ग, यांना काय आमरस वगैरे द्यायचा नाही.
माझी वेगळी गोष्ट आहे, मी पोरग आहे. हा, आणि तिच्यात जर असले लफडे मग काय करायचं मी?
हा.
दाखव काय प्रूफ आहे तुझ्याकडे, दाखव.
अरे मला माहिती ना, मी रात्र दिवस इडच आहे ना, मला माहिती इड कोणीच येत नाही.
हा, तुम्ही तुमचा फायदाच बघा.
यांना काय जेवण वगैरेच काहीच करायचं नाही. यांना जसे आले तसे यांना पाठवून देऊ आपण.
हो, आम्ही काय उपाशी नाही आलो.
अगं आई, पण ते काय बोलतायत? ते डायरेक्ट तुला बोलतायत म्हणजे काहीतरी असल्याशिवाय का?
आम्ही काय यांचं हाय तुला माहित नाहीये,
नाही ग, काहीच नाही.
ए बरं मी काय ऐका.
हे काय तू एवढं डोक्यात नको घेऊ, काहीच नाही.
ए अंजली, अंजली ऐक, तू तिला सांग आणि मी याला सांगतो.
हा
ऐक, तुम्हाला त्याची काय करायचं आमचं आहे, तुम्हाला फक्त दोघांना लग्न करायचं मतलब आहे ना,
हा,
काय
आम दोघांचं
तुम्ही
आम्हाला नाही करायचं.
आहे.
ऐक, जाऊ दे, तू ते डोक्यात एवढं लोड नको घेऊ.
आहे
लग्नाचा पोरगा पसंत आहे का तुला?
हा.
पोरगी तुमची नाही ना.
नको, पोरगाला बोलतो, पोराला तोंड आहे.
नाही नाही पोरले बरी आमची बाई.
तू काय कमी बोलती का?
हा
तू कमी बोलती?
आमची पोरगी नाही बोलत बर का, आमची पोरगी बोलत नाही आणि बोलायला लावू पण ना, लावायचं पण नाही.
अरे थोडं हळू बोल ना. अरे लग्न लग्न वयपर्यंत हळू बोल.
हा, म्हणजे लग्न झाल्यावर मोठ्याने बोल.
तसं नाही, तसं नाही, आपल्या घरी गेल्या मग तुम्ही भले भांडण नवरा बायको असं.
हा,
मला लग्न करायचं नाही, संपला विषय.
हे बघ.
मला लग्न
हा
ए
करायचं नाहीये.
हा,
नाही का चांगलं पोरगा आहे. मी काय म्हणाली, माझ्या पोरगीला ते काय कांड केलेले आहेत ना बाहेरचे, ते मी काहीच सांगितलं नाही.
म्हणजे तुम्हाला आम्हाला
नाही तर माझ्यापाशी सर्व व्हिडिओ आहेत. मी आता पण
मग असला कांडवाला नवरा करून देते का मला?
तुम्ही आता
होय?
बोलल्या बोलल्या तुम्ही, तिनं ऐकलंय आधीच. हा
हा का?
म्हणजे तुम्हाला नाही नाही तुम्हाला
मग
नाही का चांगला पोरगा आपण
म्हणजे आमचं मोडायचंय का दोघायचं?
हा,
नाही तुम्हाला आमचं दोघायचं मोडायचंय का?
तुमचा लपडा आहेच का?
आता मसनात, आता मसनात गावऱ्या गेल्यात, मसनात गावऱ्या गेल्यात, आता करायचं का तुम्हाला प्रेम?
नाही ग,
अरे मी काय म्हणलं माहिती का?
हा?
काही प्रेम वगैरे नाही आमचा होला. मला नको बी आहे, तुम्ही बी नको आहे, तुमचा पोरगा बी नको आहे.
ए अंजली का बॅग
आता निघा इथून तुम्ही, चला आता आपल्याला काही गरज नाही यांच्यासोबत हे करायची.
काय राहिलं तुमचं? हा, कुठं?
निघा निघा इथून, जसे आले तसे निघ.
जाय तू वय.
निघ रे, तू पण निघ इथून निघ.
जाय तू वय.
हा.
लय बडबड बडबड करायला आला तू.
हे बघा, मी जातोय, मलाच लग्न नाही करायचं.
मला पण
हा चल निघ मग,
हा,
नाही करायचं, जास्त
चल निघ
ए निघ, निघ.
बोलायचं नाही इथं येऊन.
मग, जिकडून आला तिकडून निघ.
तुम्ही अजून एखादी बघा बायको तुम्हाला,
हा पाहा तुम्ही काय.
हा दाखवते तुमचे
माझं राहू दे तसंच.
हा तू कर नाही तर नको करू आता.
हा,
हा.
असं थोबड असलं ना कोणच नाही पटणार.
तुमचे दोघांचे लफडे आहेत माहितीये का? अख्ख्या वाड्याला माहितीये, ऊसामध्ये काय न वावरामध्ये काय न कुठं कुठं काय.
आणि तुमचं पण लपडच आहे आणि तुमच्या पोरीचं पण लपड असणार आहे.
कुठं आहे? ए तुझं तोंडच फोडून मी निघ तिकडं.
हा,
हा
पोरगीच्या बाबतीत बोलशील तर एका बुक्कीतच तुझ्या पाडाल मी दात.
स्वतःच ठेवायचं झाकून दुसऱ्यांचं बघायचं वाकून, स्वतःच बघा ना.
पोरगी कोरा काटा आहे माहिती का?
हा
कोरा काटा आहे.
हा ना,
निघा इथून, चला निघा, तुम्ही पण निघा.
तुम्हाला माहिती, मला माहिती. तू बघ.
हा,
काय सगळं काय तुमच्या वाणीच असतात का काय?
हा
हा
तुम्ही येड्या बावळीचा काटा आहे की नाही?
हा
कोरा काटा आहे म्हणी,
वावरा हे
निघ निघ.
तुम्हाला लय गोड लागन.
शेतांमध्ये राडे करून बसले.
तुम्ही पण आमच्या दरवाज्यात पाय नाही ठेवायचा. आई तुझं काय नाही ना?
नाही नाही
आणि तुम्ही भेटायला यायचं नाही माझ्या बापाला.
हा,
नाही येणार, चल निघा आता,
हा,
माझ्या एका रिकाम तिकडे दिसली
निघ.
ते आमच्या आम्ही पाहू.
का?
बेटा नाही बेटा.
नाही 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 नाही,
आमच्या आम्ही नाही यायचं नाही म्हणजे नाही यायचं.
तू काय बाप आपले होय, निघ.
चल का जाऊ दे यांना, भांडू दे तिकडे.
हा
चला आपलं आपलं
ए थांब अंजली.
नाही
निघा चला,
जाऊ दे,
नाही, आपल्या दरवाज्यातून जाऊन ना पहिली ही घाण.
तू काय
चला तिकडे जा, तिकडे जा.
तुम्ही भेटायला जर आले ना बघा.
हा चला निघा निघा तिकडे निघा.
हा,
आणि तुमचं बाप जर भेटायला आला ना मग बघा,
हा
माझ्या बापाला गरज नाही, माझा बाप उद्या दुसरी बाया पट्टी ना.
मग माझ्या आईला पण गरज नाही. हा, तेवढंच काम आहे तुम्हाला.
तुझं तुझं मी आलो, मी आलो.
चला चला, नाही नाही
अरे झालं आंबरस खायचंय. आंबरस आलो भाऊ.
बघा बर का.
नाही नाही, इथं काय आमरस वगैरे नाही, निघा
हा
हा.
तुम्ही आता, दोघंचे दोघं निघा, नाही तर दांडात काढेल. निघा इथं, आमरस वगैरे नाही इथं, निघा.
बरं, जा, जा, अंजली. जा.
ओ तुम्हाला काय काय,
ए प्रिया बाय.
नाही नाही नाही
तुमच्यामुळे आमचं नाव खराब होतंय. जावा, तुमच्यामुळे माझं पण नाव खराब झालं.
तुमचं कोणतं नाव चांगले? तुमचं कोणतं नाव चांगले?
बाई, आता बोलायचं
मग तुमचं नाव कोणतं चांगलंय?
हा
नाही बिलकुल.
हा,
तुमचं नाव नाही चांगलं, निघा इथून.
नाही नाही, तू पोर कशी काय बोलत?
तुमच्यामुळे आमचं नुकसान झालंय, तुमचं काहीच काम नाही, निघा तुम्ही.
मग तुमचा मुलगा मला किती बोलून गेला.
ते पोराही जाते, जाऊ
जाऊ दे तू काही
मग माझ्या पण पोरीची जाते, मी पण बोलणार.
दे, घे समजून. पण आता आमच्या पोटावर काल पाहिजे तुम्ही.
हा,
नाही नाही, मला काही घेणं देणं नाही तुमच्यासोबत, तुमच्यासोबत काहीच घेणं देणं नाही.
ए आज काय नाही म्हणजे तो नवरा मेल्यापासून आपलं दोघायचं.
मला जिकडून आले तिकडून निघा. तुमच्या पोरग्यानं लय बेइज्जत केले, मला काहीच घेणं देणं नाही तुमच्यासोबत ठेवायचं आता.
मग बरं तो पोरीला माहिती ना.
तुमच्या नवऱ्याला, तुमच्या पोरग्याने,
आई तुला कळायला पाहिजे कोणत्या माणसासोबत आपण राहू, या असल्या माणसासोबत राहते का तू पण?
तुमच्या पोरग्याने ना लय बेइज्जत केले आम्हाला. निघा तुम्ही पण आता.
बरं म्हणजे मी काय तर म्हटलं, मी दुसरा पोरगा पाहतो, मा पोराशी नाक करू म्हटलं तर.
नको
दुसरा पोरगा पाहतो.
हा
मला दुसरा पोरगा नको, तुमचाही पोरगा नको, तुम्ही बी नको. निघा आता इथून, चल का आता.
ए मी नाही सोडणार तुला, मी सोडणार नाही तुला.
नाही मला सोडायचंय तुम्हाला, मला नाही तुमच्यासोबत नाही राहायचंय.
नाही नाही नाही, मी एवढी डागडागिरी काल केली तुला?
नाही नाही, मला तुमच्यासोबत नाही राहायचंय.
नाही ये बा काय प्री, तो आईला पाहिजे किती डागडागिरी केली.
चला आता.
ओ जा इथून, इथून जा.
कोणा नाही नाही, मला आंबरस खायचंय.
नाही ना, आम्ही नाही बनवलं, जा इथून.
नाही नाही, इथं काय आमरस वगैरे नाही, निघा तुम्ही आता, जाता तुम्ही.
तू तर मला बरं
नाही नाही नाही, निघा निघा तुम्ही, निघा इथून, जा, निघा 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 इथून, चल.
भिकारवाने काय दरवाजात थांबले, जा इथून.
अगं ते
काय ते?
नाही या इथं सांगितलं ना, निघ.
इथून जावा बोललं ना,
आंबरस
चल जाऊ दे, चल तू, चल निघा इथून, निघा.
यायला वाढच पोरे बरोबर का तो आवानीच.
तुमच्या पोरावानीच आहे.
अरे पोरे मावाला ना लई येडे जाऊन पोरे लागली. अरे पण त्याचंही होत होतं आणि मावालाही होत होतं, पण या पोराने दिलं इन्सर्ट करून मावाला सगळं. हा यायला लय पोरे अवघड आहे ती. बरं चालू होतं जागच्या जागी टाकलं, पण मावाला बंद करून या पोरानं. यायला किती भारी पोरगी होती, याला काय गरज होती? बसला बडबड करीत करीत आणि दिलं मा पोटावर पाया पोरानं. चला त्याला घरी गेला दाखवतो आता. हा आता बिगर लग्नाचं ठेवतो मा पोराला, लग्नच करणार नाही त्याचं.